गाथा ज्ञानेश्वरी वाचल्यानं काय मिळतं? तुम्हाला स्पष्ट सांगतोय, हृदयाची वही उघडा, कान उघडा आणि माझं एवढं वाक्य हृदयाच्या पटलावर लिहून ठेवा. गाथा ज्ञानेश्वरी वाचल्याने परिस्थिती सुधारत नाही, हे खूनगाठ बांधून ठेवा. गाथा ज्ञानेश्वरी वाचल्याने कीर्तनकार जर सोडले तर कोणाचीच परिस्थिती सुधारत नाही. काय झालं? हा, गाथा ज्ञानेश्वरी वाचल्याने परिस्थिती सुधारत नाही, पण पुढचं वाक्य अजून गोड आहे मंडळी. गाथा ज्ञानेश्वरी वाचल्याने परिस्थिती सुधारत नाही, पण गाथा ज्ञानेश्वरी वाचल्याने आहे त्या परिस्थितीत समाधानी राहण्याचं सूत्र सापडतं त्यांना. म्हणून संतांच्या संगतीत होणारं परिवर्तन कोणतं आहे? उद्धारात्मक, उद्धारात्मक आहे का पतनात्मक आहे? तर उत्तर आहे उद्धारात्मक आहे. संतांच्या सहवासामध्ये होणारं परिवर्तन विचाराचं आहे का परिस्थितीचं आहे? तर उत्तर काय आहे? विचाराचं आहे. म्हणून मी प्रस्तावनेत खूप वेळ घालवलाय. परिस्थितीच्या परिवर्तनापेक्षा विचाराचं परिवर्तन फार गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला अन्य संप्रदाय, अन्य साधू, अन्य ग्रंथ परिस्थितीच्या नादी लावून भुलवतील, पण केवळ वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान तुम्हाला विचाराच्या उंचीवर नेणार आहे, ध्यानात ठेवा.